बेकायदेशीर नियमबाह्य फी वाढ आणि पुस्तकं, गणवेश या शालेय वस्तूंच्या खरेदीची सक्ती करणाऱ्या शाळांविरोधात काही ठोस कारवाई न केल्यानं पुण्यात पालकांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. उपशिक्षण संचालक दिनकर टेमकर यांनी 5 दिवसात कारवाई करू असं म्हटलं होतं, ते आश्वासन फोल ठरलं. त्यामुळे नवनियुक्त शिक्षण आयुक्त बिपिन शर्मा यांची गाठ घेऊन मध्यवर्ती कार्यालय इमारतीबाहेर पालकांनी उपोषण सुरू केलंय. शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी शाळांच्या मनमानीला आळा घालण्यात अपयशी ठरले असा आरोप करत तावडेंच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा संतप्त पालकांनी केली आहे.
फी वाढीच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा पुण्यामधले पालक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. 15 दिवसांची मुदत दिली होती. ज्या शाळा नियमबाह्य पद्धतीनं फी वाढ करतायत किंवा शैक्षणिक साहित्यांचा ज्यांनी बाजार मांडलेला आहे त्याच्यावरती कारवाई करा, ती मुदत संपल्यामुळं आता काही पालक हे उपोषणाला बसतायत. पुण्यामधल्या सेंट्रल बिल्डिंगच्या बाहेर म्हणजे शिक्षण आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेरचं हे दृश्य आहे. आपण जर बघितलं तर इथं बॅनर्स लावलेले आहेत आणि कशा पद्धतीनं हा शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे त्याच्या विरोधामध्ये हे बेमुदत उपोषण आहे. भेट देखील घेतलेले नवीन जे शिक्षण आयुक्त आहेत बिपिन शर्मा, आपण बोलूयात उपोषणकर्त्यांशी. काय नेमकं बोलणं झालं? 15 दिवसाची डेडलाईन संपलेली आहे, तुम्ही उपोषणाला बसलेला आहात.
सर्वप्रथम तर आज हे आंदोलन आम्ही करण्याचं कारण तर तुम्हाला लक्षात आलेलंच आहे की जे बेकायदेशीरपणे फी वाढ होतीये शाळेमध्ये आणि इलिगल पुस्तकांची आणि शैक्षणिक साहित्यांची विक्री शाळेमध्ये होतीये, पालकांवर दबाव आणला जातोय की ही पुस्तकं तुम्ही आमच्या शाळेतनं घ्या. आता ह्या पुस्तकांची किंमत 50 रुपये आहे आणि पूर्ण सेट्सची किंमत 350 ते 500 रुपये जास्तीत जास्त असली पाहिजे NCERTच्या बुक्सच्या प्रमाणे. पण त्याच पुस्तकांची किंमत सुमारे 7,000 ते 10,000च्या मध्ये घेतली जाते आणि ते पण झेरॉक्स शीट्स दिले जातात आम्हाला, म्हणजे हे कॅपिटेशन फीमध्ये मोडतं. त्याच्या व्यतिरिक्त की शाळेची जी फी वाढ होती ती 15-15% होतीये दरवर्षी, तर म्हणजे ते आता ह्या येत्या 5 वर्षामध्ये 140% वरती गाठलेली आहे.
विनोद तावडे म्हणतायत जे बेकायदेशीरपणे फी वाढ करतील नियमबाह्य त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू. प्रकाश जावडेकर म्हणतायत की जे लोक शैक्षणिक साहित्य, पुस्तक किंवा गणवेश त्यांची सक्ती करतील, CBSE आता नवीन कायदा करतंय, पण प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या पातळीवरती काही होताना दिसत नाही.
काही नाही सर, सगळ्यात पहिल्यांदा निषेध आहे या सगळ्या स्टेटमेंट करत्या लोकांचा आणि लाज वाटते आम्हाला अशा प्रकारचे मंत्री आम्हाला लागलेत आणि अशा मंत्र्यांच्या मुळे आमचे शिक्षण मंत्री आम्ही यांना म्हणतो. सगळ्यात वाईट असं वाटतं की नुसते स्टेटमेंट करायचे आणि कुठेतरी पालकांना शांत करायचं. त्यांना असं वाटतं की आज स्टेटमेंट झालं की उद्या पालक गप्प बसणारे, काहीच करणार नाही. पण आम्ही अजिबात थांबणार नाही, कारण या खोटारड्या स्टेटमेंटवर आमचा कुठलाही विश्वास नाहीये.
बेमुदत उपोषण असणार आहे, ठाम आहे तुम्ही त्याच्यावरती?
हो हो, अगदी आम्ही इथनं हलणार नाही. मुख्यमंत्री आल्याशिवाय, त्यांनी आमच्या मागण्या ऐकून पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
की जो शिक्षण मंत्री 16-16 वर्षाच्या कॉलेजच्या मुलांना धमक्या देतो तो काय मुलांचं भवितव्य सावरणार आहे. म्हणून आम्ही CM मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे की त्यांनी इथं यावं आणि सर्वात प्रथम मागणी आमची ही आहे की भ्रष्ट विनोद तावडे यांना खुर्चीवरनं हकलून द्यावेत.